नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. सोमेश्वर दुर्गा देवीचा निस्सीम भक्त होता. गुरूंच्या आज्ञेप्रमाणे एकदा त्याने दुर्गा देवीची तपश्चर्या करण्याचे ठरवले. तो एका घनदाट जंगलात गेला. एका झाडाखाली एका पायावर उभा राहून त्याने तपश्चर्येला सुरुवात केली. असे खूप दिवस गेले. ऊन, वारा, पाऊस सर्व अंगावर झेलत सोमेश्वर निश्चल उभा राहिला. त्याची एकाग्रता अजिबात भंग झाली नाही. त्याचा निग्रह आणि भक्ती पाहून दुर्गादेवी त्याच्यावर प्रसन्न झाली. बाळ, डोळे उघड. मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे. सांग, तुला काय हवंय?
प्रणाम माते, तुझ्या दर्शनानेच मी धन्य झालोय. अजून काय मागू?
मी तुला एक वरदान देते. जे हवं असेल ते माग.
माते, मला संजीवनी वनस्पतीचं वरदान दे. मला संजीवनी वनस्पती दे.
तथास्तु. सोमेश्वरला संजीवनी देत दुर्गादेवी म्हणाली, बाळ, ही संजीवनी घे. ज्या कुठल्या मृत प्राण्यावर तू ह्याचा वापर करशील तो पुन्हा जिवंत होईल. कुठल्याही मृत शरीरावर तू ह्याचा रस शिंपडलास तर तो पुन्हा जिवंत होऊन पहिल्यासारखा शक्तिशाली होईल. ही संजीवनी कधी सुकणार नाही आणि संपणारही नाही. एवढं म्हणून दुर्गा देवी तिथून निघून गेली. संजीवनी मिळाल्यामुळे सोमेश्वर अतिशय आनंदित झाला आणि तो आपल्या गावाकडे निघाला. वाटेत तो विचार करू लागला.
या संजीवनी वनस्पतीनी मी मृत्यूवर विजय मिळवू शकतो. आता यापुढे गावात कुठल्याही घरात कोणालाही दुःख होणार नाही. गावातले सगळे लोक माझंच कौतुक करतील. हां, सगळ्या गावात मी प्रसिद्ध होईन. असंही होऊ शकतं की सगळे गावकरी मला गावाचा सरपंच करतील.
चालता चालता अचानक त्याच्या डोक्यात एक वेगळाच विचार आला.
दुर्गा मातेनी माझी चेष्टा तर केली नसेल ना? ही साधी पानं तर नसतील का खरंच संजीवनी वनस्पती आहे? हे जाणून घेण्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे.
सोमेश्वर इकडे तिकडे पाहत काहीतरी शोधू लागला. अचानक त्याला वाटेत मरून पडलेला एक सिंह दिसला. सोमेश्वर त्या मृत सिंहाजवळ गेला आणि त्याने विचार केला,
या संजीवनी वनस्पतीचा उपयोग मी या सिंहावर करून बघतो, तरच मला कळेल की ही खरी आहे की खोटी.
सोमेश्वरने ती संजीवनी हाताने कुस्करायला सुरुवात केली. त्याने मागचा पुढचा विचार न करता त्या संजीवनीचा रस त्या सिंहाच्या अंगावर शिंपडला आणि हे काय, तो मृत सिंह परत जिवंत झाला. सोमेश्वर खूप खुश झाला.
अरे वा, ही तर खरंच संजीवनी वनस्पती आहे.
तो सिंह खूप म्हातारा होता आणि शिकार न मिळाल्याने तो मेला होता. संजीवनीमुळे तो फक्त जिवंतच नाही तर आधीपेक्षा शक्तिशाली सुद्धा झाला होता. जिवंत होताच त्या सिंहाने एक मोठी डरकाळी फोडली. आता सोमेश्वर खूप घाबरला.
अरे देवा, मी हे काय केलं? सिंहाला जिवंत केलं. बापरे, माझं काही खरं नाही.
समोर साक्षात भुकेला सिंह पाहून सोमेश्वरची घाबरगुंडी उडाली आणि भीतीने तो सैरा वैरा धावू लागला. पण सिंहाच्या शक्तीपुढे तो काही टिकला नाही. सिंहाने त्याला पकडलं आणि त्याचा ताबडतोब फडशा पाडला. शिकवण: कुठलीही गोष्ट करण्याआधी तिच्या परिणामांचा विचार करणे आवश्यक आहे.
नवनवीन गोष्टी आणि गाणी घेऊन आम्ही लवकरच परत येत आहोत तुमच्या भेटीला.